Mahim Koliwada मुंबईच्या हृदयात वसलेलं एक ऐतिहासिक मच्छीमार गाव. इथले रहिवासी कोळी समाज मुंबईचे मूळ रहिवासी मानले जातात. इथले मच्छीमार स्त्री पुरुष दोघेही निसर्गाशी जिव्हाळ्यानं जगतात आणि निसर्गाच्या सर्व अडथळ्यांना हसत हसत सामोरी जातात. पुरुष खोल समुद्रात जाऊन मासेमारी करतात, जीव धोक्यात घालून मासे पकडतात. स्त्रिया त्या माशांना स्वच्छ करणे, सोलणे आणि बाजारात विकणे ह्याचं संपूर्ण काम सांभाळतात. लोक कधी कधी म्हणतात की मासे महाग किती झालेत, पण कोण पाहतो की त्यामागे कष्ट किती आहेत. कधी फायदा होतो तर कधी तोटाही. पण तरीही कोणी कोळी आत्महत्या करत नाही, कारण त्याच्यात आहे एक विलक्षण जिद्द, संकटांना सामोरी जाण्याची आणि नव्यानं उभं राहण्याची. माझं कोळी असणं मला नेहमीच अभिमानानं भारून टाकतं. माहीम कोळीवाड्यातील बहुतांश कुटुंब ही वैती आणि कोळी या पोटजमातीची आहेत.
मांगेला
यांची मुळे आहेत पालघर जिल्ह्यातील सफाळे आणि तिथून स्थलांतर करून ही कुटुंब इथे स्थायिक झाली.
सातपाटी.
आपली मासेमारीची परंपरा आणि आपली संस्कृती घेऊन आजही इथल्या देव, किणी, कालूवाला, धनू आणि चौधरी या जुन्या कुटुंबांची नावे आदराने घेतली जातात.
तरे,
या समाजाचं सांस्कृतिक जीवनही तितकंच समृद्ध आहे. माहीम कोळीवाड्यातील होळी हा फक्त सण नाही, तर एक उत्सव आहे. रंगहोळी आणि मोठी होळी असे दोन भाग असलेले ही 14 दिवसांची परंपरा कोळी समाजाच्या श्रद्धा आणि सांस्कृतिक मूल्याचं दर्शन घडवते. मोठ्या होळीच्या दिवशी वसंताच्या स्वागतासाठी एक सुपारीचं झाड जणू नववधूसारखं सजवलं जातं. साडी, मंगळसूत्र, हार तुरे आणि संपूर्ण गाव एकत्र येतं या विधीला साक्ष देण्यासाठी. पण या सगळ्या सौंदर्यामागे आहेत अनेक अडचणी. बांद्रा वर्ली सी लिंक सारख्या प्रकल्पामुळे पारंपरिक मासेमारी क्षेत्रावर अतिक्रमण झालंय. समुद्राच्या प्रवाहात बदल झाले आहेत. मिठी नदीचं प्रदूषण मासेमारीच्या पाण्याला मारक ठरतंय. मासळीचं प्रमाण कमी झालंय आणि उत्पन्नावर परिणाम होतोय. वाढतं समुद्र सपाटीची पातळी, वारंवार येणारे वादळ ह्यामुळे मासेमारीच नाही पण किनाऱ्यावरील घरांचंही भविष्य असुरक्षित झालंय. या सगळ्याचा परिणाम असा की नव्या पिढ्या दुसरं व्यवसाय शोधू लागल्यात आणि कोळी परंपरेला काळाच्या ओघात मागे टाकत चालल्यात. शासनाकडून निधी जरी मंजूर होत असेल तरीही भूमी हक्कासारखे मूलभूत प्रश्न आजही प्रलंबित आहेत. माहीम कोळीवाडा हा फक्त एक भाग नाहीये, तर कोळी समाजाच्या संघर्ष, संस्कृती आणि स्वाभिमानाचं एक जिवंत उदाहरण आहे.